चांगल्या गोष्टींची कल्पना केली तर चांगलंच होतं हे असं म्हणलं जातं, तर ते खरं आहे का?
Yes, definitely. कारण की गोष्टीच्या आधी तुम्ही चांगलं म्हटलात ना, वाईट नाही म्हटलात. तर येस, कारण की तुमचे विचार आहेत ती पण एक ऊर्जा आहे. तुम्ही जो विचार सातत्यानं करताय तीच ऊर्जा बाहेरच्या एक्सटर्नल वर्ल्ड म्हणजे बाहेरच्या जगामध्ये तीच ऊर्जा फ्लोट होतीये किंवा तीच ऊर्जा व्हायब्रेट होते. म्हणजे मी जर का म्हटलं की नाही ओजस्वींबरोबर ह्या गप्पा खूप चांगल्या रंगणार आहेत तर चांगल्याच रंगणार आहेत. जर का मी विचार केला की अरे नाही हे काहीतरी चुकेल, ओके तथास्तु. कारण की तुमचे जे विचार आहेत त्यांना एक ऊर्जेची पॉवर आहे, शक्ती आहे आणि ती शक्ती जेव्हा तुम्ही मनात धरता, होल्ड करता, तिच्याकडे फोकस करता, म्हणजे सारखा सारखा तोच विचार करता, तेव्हा एक्सटर्नल वर्ल्डमध्ये तीच गोष्ट तथास्तु होते. तुमच्या विचारांना, तुमच्या बोलण्याला, तुमच्या शब्दांनाही ऊर्जाच आहे. हे सगळं ऊर्जा आहे. आणि तुमच्या अवचेतन मनाला नाही, नको, मला हे नको आहे किंवा हे वाईट आहे हे नाही कळत. तुम्ही जिथे विचारांचा फोकस ठेवलेला आहे, जिथे तुमचा विश्वास आहे ते पाहिजे असंच लक्षात येतं. जिनी आहे हा, तुम्हाला माहीत असेल लहानपणी तुम्ही बघितलं असेल अल्लादीनचा चिराग, तर त्या जिनीला तुम्ही ज्या विचारांनी रगडाल ना तो त्याच विचारांनी बाहेर येणार आणि म्हणणार आहे क्या हुकुम मेरे आका, आणि तसंच होणार आहे.
हो हो.